प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अमरावती लोकसभेच्या निवडणुकीसाठी दिनेश बुब आपलं नामांकन अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन देखील केलं जाणार आहे. स्वतः बच्चू कडू येथे उपस्थित राहणार आहेत.
आजच्या रॅलीनं हे सिद्ध करून दाखवलं जाणार आहे, काही निवडणूक नाही, जन आंदोलन आहे. आणि मग प्रत्येक पक्षातला कार्यकर्ता स्वाभिमानानं समोर येईल. नेते लाचार झालेले आहे, पण कार्यकर्ता आम्ही एका कार्यकर्त्याला दिनेश भाऊला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. प्रहार निमित्त आहे, पण सर्व धर्मातले, सर्व जातीतले सर्व कार्यकर्ते एका मुखानं, एका सुरानं दिनेश बुबला एका कार्यकर्त्याला निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
नामांकन यात्रा काढली जाणार असून आजच्या रॅलीने हे सिद्ध करून दाखवलं जाणार आहे. ही निवडणूक नाही आहे, तर हे जन आंदोलन आहे.
मला असं वाटते या मतदारसंघामध्ये कोणाची लाट नाही. एक नकार मात्र नक्की आहे, नवनीत राणा नको. तुम्ही कुठल्याही पक्षाला विचारा, भाजपच्या शेवटच्या कार्यकर्त्याला विचारा, तो म्हणते काही झालं तरी चालेल, यावेळेस ज्यांनी आमच्या कार्यालय फोडलं, ज्यांनी भाजपच्या कार्यकर्त्याचं रक्तबांबळ केलं, नव्हे तर तुषार भारतीसारख्या एका चांगल्या कार्यकर्त्याच्या घरावर जाऊन गाडी फोडण्याचं काम केलं, आमच्या ते पालकमंत्री जे आता त्यांच्यासोबत आहे त्यांना बांगड्याचा आहेर घातला, त्यांच्या घरात जाऊन ते पालकमंत्री म्हटलं गेलं, आणि मग तरी त्यांच्यासोबत आहे हे लोक जाणून आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून सगळ्या इव्हन ज्या पक्षाची तिकीट घेतली त्या पक्षातला कार्यकर्ता लाचारी घेणार नाही, स्वाभिमानानं तो निश्चितच मी सांगतो ही निवडणूक कार्यकर्त्याच्या बाजूने उभी केल्याशिवाय राहणार नाही. मग ते सगळ्या पक्षीय कार्यकर्ते एकत्र होऊन सर्व धर्मीय लोक दिनेश बुबला शिक्कामोर्तब करेल आणि प्रचंड मतानं निवडून आले. आज जर आपण पाहतोय का भावनाताई गवळी 5 वर्षापासून त्या खासदार आहे, गोडसे पण आहे, अगदी तो त्यांचा निर्णय आहे, त्यांनी कोणाला तिकीट द्यावं काय द्यावं तो त्यांचा प्रश्न आहे. पण मला वाटतं मी अमरावतीपुरता बोलेल की ही आम्ही खासदार, एक खासदार शेतकऱ्यासाठी, दिनेश बुब ही खासदारकी मजुरांच्या प्रश्नासाठी, बंद पडलेल्या फिनले मिलच्या विरोधातली ही उमेदवारी आहे, शकुंतलासाठी ही उमेदवारी आहे, संत्र्याचे झाडं उपडावं लागले केंद्राच्या धोरणामुळं त्याच्यासाठी ही उमेदवारी आहे. आणि मग शेतकरी, मजूर आणि छोटे छोटे व्यापारी याचं हे सगळं दुकान बंद करण्याची व्यवस्था येत्या 5 वर्षात सरकारची आहे. 4-5 कंपन्या हात मारून घेईल, मग किराणा उद्योग बंद झालेला दिसेल, कापड उद्योग बंद झालेला दिसेल. अशी व्यवस्था मला वाटते कदाचित आमच्यावर येऊ नये म्हणून दिनेश बुबला आम्हाला तिथं पाठवायचं आहे. आयात निर्यात धोरण शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहावं याच्यासाठी आमचा दिनेश बुब तिथं आंदोलन करेल, एक खासदार म्हणून सक्षमपणे उभा राहील.